वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे, संस्थापक अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी. पण आज मी हा जो QR code दाखवतोय तो in the interest of Maharashtra state, म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या भल्यासाठी, महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी, महाराष्ट्र राज्याच्या संदर्भामध्ये सगळे चांगली धोरणं राबवण्यासाठी मी तुमच्याशी बोलतोय. मला कार्यकर्ता नकोय, मला साथीदार हवेत, साथी हवेत. आणि आज तुम्ही बघताय आजूबाजूला परिस्थिती काय आहे, जगणं किती अवघड होऊन बसलंय. त्याच्यातनं मार्ग काढायचा असेल तर तुम्ही या अभियानामध्ये स्वतःला जोडून घ्या. या पद्धतीचे आम्ही हँडबिल्स नाशिकच्या रस्त्या रस्त्यांवर वाटतोय, लोकांना भेटतोय. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की माझं हे जे रील झाल्याच्या नंतर खाली कमेंटमध्ये तुम्हाला हे ब्रॉशर सापडेल, त्याच्यामध्ये हा QR code आहे. 100 रुपये भरा आणि तुम्ही स्थानिक मूळ सदस्यत्व स्वीकारा आणि आमच्या सोबत जोडले जा. तर हे जोडून कार्यकर्ते नका बनू, पुन्हा पुन्हा सांगतो, साथीदार बना, साथ द्या.